ऐ मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो
स्वतःचे योगदान दिले. अनेक क्रांतिकारक आणि संदेशांनी देशाला स्वतंत्र करण्यात मोठे योगदान दिले. दरवर्षी आपण पंधरा ऑगस्ट हा दिवस उत्साहाने साजरा करतो. आजच्या या पवित्र दिवशी आपण राष्ट्रध्वजाला वंदन करूया आणि राष्ट्राच्या कल्याण.
प्यारा,
Good morning, everyone.
पर मत
Teachers, parents, and all my dear friends. My name is Tanishka. I wish you all a very happy
वीरों ने है प्राण गवाए,
Day is our national festival. It is celebrated on fifteenth August every year.
कुछ याद उन्हें भी कर low,
It is a very important day for all of us because independence on fifteenth August nineteen forty-eight from the Britishers.
कुछ याद उन्हें
It is it is the greatest festival of democracy. Many freedom fighters sacrificed their lives to get freedom of India. We should we should be grateful to our freedom fighters. I love my country very much. And India. Thank you.
जरा आँख में भर लो जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।
Jai Hind, Jai Bharat.
ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं
We all should be proud to be Indian, admire our country that we took birth on the land of India. Thank you. Jai Hind, Jai Bharat. उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या सर्व
ये कहानी,
माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे साथियों, आज हम यहाँ पर स्वतंत्रता दिवस का जश्न मनाने के लिए एकत्रित हुए हैं। पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस का दिन हमारे इतिहास का सबसे महत्वपूर्ण दिन है, क्योंकि आज के दिन ही हमारा देश अंग्रेजों से आजाद हुआ था। स्वतंत्रता दिवस का जश्न हमारे देश के कोने कोने में मनाया जाता है।
आडनाव काय कळलं हम्म.
यह दिन हमें उन स्वतंत्रता सेनानियों की याद दिलाता है जिन्होंने देश की आजादी के लिए अपने प्राणों की आहुति दी थी।
आडनाव कळलं नाही. हम्म.
आज हम सबको मिलकर उन सभी स्वतंत्रता सेनानियों को नमन करना चाहिए।
जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे।
आज हम सभी को मिलकर और अहिंसा के मार्ग पर चलना चाहिए। यही हमारे देश का सच्चा सम्मान है। जय हिंद, जय भारत. गुरुजन, उपस्थित प्रमुख पाहुणे व ग्रामस्थ, आज पंधरा ऑगस्ट हा स्वतंत्रता दिनाचा दिवस अतिशय आनंदाचा दिवस आहे. आजचा हा स्वतंत्र दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्रित जमलो आहोत. भारताला पंधरा ऑगस्ट सैंतालीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आपल्या देशातील महापुरुषांनी आणि क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू असे हजारो क्रांतिकारकांनी.
भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य योगदान दिले. त्यांच्या बलिदानामुळे आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. आपण भारताचे नागरिक या नात्याने आपल्या देशाचे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे आपले कर्तव्य आहे. ज्या क्रांतिकारकांनी देशासाठी स्वतःचे बलिदान दिले, त्यांचे बलिदान
वो खून था हिंदुस्तान
त्यांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता त्यांच्यापासून प्रेरित होऊन आपण देशाच्या प्रगतीसाठी कार्य केले पाहिजे. आज भारताने सर्व क्षेत्रात जगभर आपला ठसा उमटवला आहे.
कोई सिख कोई जाट मराठा, कोई सिख कोई जाट मराठा, कोई गुरखा कोई मद्रासी,
Good morning, मी शारदा काळे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. आज पंधरा एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत स्वतंत्र झाला. आज आपण सर्व एकत्र जमलो आहोत पंधरा ऑगस्ट साजरा करण्यासाठी. हा दिवस अख्ख्या भारतात आनंदाने साजरा केला जातो. शूरवीरांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले, त्याला मी सलाम करतो. माझा देश मला खूप आवडतो. जय हिंद, जय भारत.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सरपंच पूजा मारकड, उपसरपंच मॅडम.
म्हणा किंवा त्या मुलाचं भाग्य म्हणा, त्या मुलाचा आज जन्मदिवस आहे. इयत्ता पहिलीतील आमच्या शाळेतील विद्यार्थी अनमोल नागनाथ देवकते या विद्यार्थ्याचा आज वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस आपणा सर्वांच्या उपस्थितीत साजरा होतोय आणि तो केक कापून तो वाढदिवस साजरा होणार आहे. चला अनमोल, अनमोलचे पालक आणि पहिलीचे विद्यार्थी, चला.
गवा कर जब अंत समय आया तो जब अंत समय आया तो
तुमची शाळा आहे, तुमच्या काही सूचना असतील, तुमच्या काही संकल्पना असतील, आम्हाला नक्की कळवा, आम्ही त्या अंमलात आणण्याचा प्रयत्न करू.
देश के प्यारो, खुश रहना देश के प्यारो, अब हम तो सफर करते हैं, अब हम तो सफर करते हैं। क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभी।